नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे मनोज आणि तुम्ही बघत आहात Digital Machinist. तर मित्रांनो, आपल्या लातूर जिल्ह्यामार्फत जी आहे ती या ठिकाणी अप्रेंटिसशिपची भरती निघाली आहे. तर किती जागांसाठी निघाली आहे, काय नाही, काय काय करावं लागणार आहे, त्यासाठी काय काय प्रोसिजर आहे, ते सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. तरी तुम्ही सगळ्यात आधी या व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या मराठी माणसाच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे नंतरचे जे अपडेट आहे ते तुम्हाला वेळोवेळी मिळते. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. तर बघा, आता महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ लातूर विभागमध्ये 2024-25 साठी वेगवेगळ्या ITIच्या ट्रेडसाठी जी आहे ती 47 पदावर जी आहे ती ऑनलाईन पद्धतीने जागा भरण्यात येणार आहेत. कोणत्या अप्रेंटिसशिपच्या, आता बघूया कोणत्या ट्रेडला किती जागा आहेत. मोटार मेकॅनिकला एक मोटार मेकॅनिक 30, दुसरं काय मोटार गाडी साठा जोडारी मतलब MVBB sheet metal 7 जागा आहेत. ॲटो इलेक्ट्रिकल इलेक्ट्रिशियन आणि वीज तंत्री त्याच्यासाठी 2 आहेत. वेल्डर गॅस अँड इलेक्ट्रिकलसाठी 1 आहे, पेंटरसाठी 1 आहे, mechanical auto electrical and electronics ह्याच्यासाठी 3 जागा आहेत आणि मेकॅनिक RAC यानी रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनसाठी जी आहे ती 3 जागा आहेत. अशा एकूण 47 जागांसाठी जी आहे ती ही भरती राहणार आहे. जे जे बी लातूर जिल्ह्यातील विद्यार्थी आहेत त्यांनी लवकरात लवकर जे आहे ते ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून यासाठी आपला अर्ज नक्की भरा, कारण तुम्हाला जे आहे ते जवळ पण होईल आणि सोयीस्कर होईल. तर यासाठी पात्रता काय, 10वी पास पाहिजे आणि तुमचा ITI जो आहे तो NCVT पाहिजे. NCVT म्हणजे तुम्ही प्रायव्हेट ITI केला तर तो चालणार नाही, त्याच्यासाठी जे आहे तो गव्हर्नमेंट ITI लागणार आहे. तसंच नॅप्स प्रोफाईलवर जे आहे ते तुम्हाला काय करायचे, रजिस्ट्रेशन पूर्ण करून जे आहे ते त्याला अप्लाय करायचं आहे. इस्टॅब्लिशमेंट नंबर दिलेला आहे MSRTC division Latur, याला जे काय करायचं आहे अप्लाय करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचे, रजिस्ट्रेशन केलेल्या उमेदवारांनी विभागीय कार्यालय उपलब्ध करून दिलेल्या छापील अर्ज, तुम्हाला छापील अर्ज पण सादर करायचे आहेत. आणि ते अर्ज कुठं भेटणार आहे, जुना रेणापूर नाका, अंबाजोगाई रोड, लातूर या ठिकाणी भेटणार आहे. कधी भेटणार आहे, 8 जुलैपासून 16 जुलैपर्यंत, शनिवार आणि रविवार वगळून 10 ते 1 या वेळेमध्ये मिळतील आणि लगेच स्वीकारले बी जातील. म्हणजे घ्यायचा तिथून अर्ज आणि लगेच सबमिट पण करायचा. तर त्याच्यासोबत काय काय लागणार आहे, सदर अर्जासोबत GST 18%, खुल्या प्रवर्गासाठी 590 रुपये व मागासवर्गीयांसाठी 295 असा धनादेश किंवा IPO Indian postal order MSRTC fund Latur या नावाने अर्ज घेतेवेळी सोबत असणे आवश्यक आहे. 27 जून 2024 ते 7 जून 2024 या कालावधीनंतर जे उमेदवार ऑनलाईन रजिस्ट्रेशन करतील अशा उमेदवारांचा विचार केला जाणार नाही. म्हणजे तुम्हाला जे आहे ते 7 तारखेच्या आधी जे आहे ते रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे लवकरात लवकर व ते अर्ज रद्द समजले जातील. त्यांना या कार्यालयाच्या छापील नमुन्यातील अर्ज देण्यात येणार नाही. जे उमेदवार 16 जुलै रोजी वेळ 1 वाजेपर्यंत या कार्यालयाचे विहित नमुन्यातील अर्ज सादर करणार नाहीत त्यांचा शिकाऊ उमेदवार भरतीसाठी विचार केला जाणार नाही. म्हणजे जे तुम्ही कार्यालयातून अर्ज घेणार आहात तर ते जर तुम्ही 16 तारखेपासून दुपारी 1 वाजेस्तर जर जमा केला नाही तर तुमचा सुद्धा या ठिकाणी विचार केला जाणार नाही. तर आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली एकदा कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. या व्हिडिओला एक लाईक जरूर करा. जर तुम्हाला रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे नॅप्सवर तर तुम्हाला माहीत नसेल तर कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, त्याच्यासाठी एक वेगळा व्हिडिओ बनवून तुमच्यासाठी ती माहिती प्रोव्हाइड केली जाईल. तर चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.